राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी मानले की केंद्र शासनाचे आभार. तर काय आहे ते आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव, तुम्ही पाहतात SJ live. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालेला आहे की आता उसापासून जे उसाच्या रसापासून जे इथेनॉल निर्मित करणार होते त्याला बंदी आणली होती, तर त्यावरची आता बंदी उठवण्यात आलेली आहे. आणि आता इथेनॉल निर्मिती हे करून पेट्रोलमध्ये 10% मिक्स केले जात होते आणि आता 30% 2025पासून 30% आता इथेनॉल निर्मिती करून पेट्रोलमध्ये वापरण्यात येणार आहे आणि त्याच्यावरती निर्बंध जे होते ते आता हटवण्यात आलेले आहे. तर याच्यावरती भरपूर दिवसापासून शेतकरी मागणी करत होते की ऊसावरील जे इथेनॉल निर्मिती आता केंद्राकडून इथेनॉल निर्मितीवर निर्बंध जे होते ते हटवण्यात आले आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आणि आता शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर दिवसापासून याच्यावर बंदी होती आणि साखरेचा स्टॉकही भरपूर होता, त्यामुळे साखर कारखाने अडचणीत होते आणि शेतकरी अडचणीत आले होते. तर आता याचा दिलासा मिळून शेतकऱ्याचा ऊसाला जो भाव जो आहे तो भाव वाढू शकतो आणि साखर कारखान्याही याचा फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की सांगा. धन्यवाद.